Hi, hello and welcome to my YouTube channel. आज आहे डे सेकंड इन पॅरिस आणि काल आम्ही खूप फिरलो आणि खूप जास्त थकलो होतो. संध्याकाळी तर व्हिडिओ शूट करायची बिलकुलही इच्छा नव्हती. मस्तपैकी मॅगी बनवली होती आमच्या एअर बी एन बीवर आणि मस्त खाल्लं आणि झोपलो. आणि आता सकाळी आहे सेकंड डे आणि आज आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवर जाणार आहोत. इथे आपलं छोटं इंडिया, म्हणजे आपलं ज- इंडियामध्ये जसं इंडिया गेट आहे तसं इथे आर्क दी ट्रियम्फ असं काहीतरी आहे. तिथे आम्ही आज जाणार आहोत आणि मस्त मस्त पुन्हा फोटो काढणार आहोत. आज पुन्हा व्हाईटच आहे आउटफिट, पण थोडंसं चेंज आहे. आज काहीतरी चेंज घातलेलं आहे. खूप छान आहे बघा. आणि माझ्या मागे जर तुम्हाला दिसत असेल, वेट, मी दाखवते. एकदम छोटं जे वरती टोक दिसत आहे ते आहे आयफेल टॉवर. ते खूप जास्त चालावं लागतं, त्याच्यामुळे खूप थकतं. <laughs> त्याच्यामुळे त्या तयारीने तयारीने या फुटवेअर सुद्धा त्याच अं, पद्धतीने आणा. आणि इकडे आहे आकाश, जो की ॲपल खातोय, आता नाश्ता करतोय. आम्ही सगळं तयारीने आलो होतो आज, अं, मरा पराठे, मॅगी, ॲपल. आणि इकडे योगेश आहेत, मस्त रेडी झालेलो आता आम्ही. आता ह्याचा दिवस जो आहे आमचा थोडासा निवांत असेल.
हॅलो.
सो आम्ही विचार केला की उद्या सकाळी सकाळी छान आम्ही एअर बी एन बीचं टूर तुम्हाला तुम्हाला देऊ. आणि वन बी एच के होता हा हा सो छान आहे. अं, हे जे काय फ्लॅट आहे तो.
आज मला वाटतं आज वुमन्स डे, तर वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा.
ओ,
Happy women's day.
Happy Women's Day.
thank you.
तर काय पाहिजे आज?
ये वुमेन ये को क्या गिफ्ट मिलने वाला है आज, बोलो?
लुई विटॉनची बॅग.
हा, लू व्हिटॉनचे का
<laughs> नहीं,
Louis Vuitton.
Louis Vuitton.
Louis Vuitton?
हा, इथे लुई विटॉनचं जे स्टार्टिंग आहे लुई विटॉन ब्रँडचं, ते इथूनच झालं. त्याच्यामुळे तिथे खूप मोठं शॉप आहे त्यांचं. इथे लिटरली मी ऐकलंय लाईन असतात त्यांच्या शॉपच्या बाहेर इथे. तर अं, खूप गर्दी आहे तिथे, सगळं आहे.
Happy Women's Day to all women.
Yes, ज्या कोणी लेडीज माझे व्हिडिओज बघत असतात त्यांना सगळ्यांना खूप शुभेच्छा. Happy women's day. So आता आम्ही निघणार आहोत, सो स्टे ट्यून.
हा आहे आजचा माझा आउटफिट, स्वेट शर्ट अँड हे पॅन्ट आणि मयुरीचा आउटफिट आहे.
Yes, this is my outfit for the day. इकडे आहे हे असं एक छान असं स्वेट शर्ट जे की मी घेतले होतं बांद्रा रोडवरून. हे एक स्कर्ट घेतलेलं आहे जे की मुंबईच्या एफ सी मार्केटमधून. आणि इकडे आहे स्टॉकिंग्स आणि खाली शूज. आणि हे पुण्याच्या एफ सी रोडमधून घेतलेलं. इंडियातून आलेली भरभरून शॉपिंगचा आज मी इथे उपयोग करते आहे अशा प्रकारे. आणि आता आम्ही शोधतोय काहीतरी नाश्त्यासाठी, काहीतरी इथलं ट्राय करू असा विचार चालू आहे. सो let's see काय भेटतं आम्हाला.
थोडं थोडं लाईट लाईटच खाऊ. इंडियन रेस्टॉरंट्स पण आहेत आजूबाजूला, पण विचार करतोय की इंडियन रेस्टॉरंटमध्ये रात्री जाऊ आणि आत्ता थोडंसं लाईट लाईटच खायचा विचार आहे आमचा. सो असं आहे, बाहेर पडलो आहे आणि वेदर आज पण छान आहे. आज काहीतरी नऊ आहे टेम्परेचर आणि सनी आहे. सो मस्त, थंडी वाजत नाही आहे बिलकुल पण. खूप मोठा प्रॉब्लेम होतो, इथले जे लोकल लोक आहेत ना लोकल, त्यांना इंग्लिश बोलता येत नाही आणि फ्रेंचमध्येच ते बोलतात फक्त. सो त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आणि आमचं स्ट्रगल चालू आहे की इथून कॉफी कशी घ्यायची आहे.
डायरेक्टली घेतली
असं ना फ्रेंच लँग्वेजमध्ये दिलेलं असतं, ट्रान्सलेट करून सगळं बघावं लागतं आम्हाला.
कॅफे एस्प्रेसो लॉंग आणि हे ग्रेन निबेल नवीन नवीन ट्राय करू. मिल्क मिल्कवाली घेऊ मी.
Sorry, only inside.
हां,
Only inside.
Espresso.
Yes, uh, this in big, this and little uh, little coffee.
त्यांना पण
okay, understood.
This with uh, co- uh, with um, milk.
हां हां This one is also with milk.
Uh, yes, with milk. This cappuccino.
Okay, understood. Thank you.
Yeah.
तू कोणते घेतोय? ठीक आहे, ती एक घे. तुला कोणते घ्यायचे?
काय
सिलेक्ट.
मला मला मला
करायचं? कॉईन टाकायचे वन पॉईंट टू.
कॉईन टाक इथं.
I think me cappuccino घ्यायला पाहिजे.
हां, ठीक आहे. म्हणजे क्वांटिटी
हे आम्ही असं घेतलंय. हे आहे व्हिएनस चॉकलेट
प्रत्येक वेळी थोडं ना तुझं सगळ्या
मी कुठं काय
आहे समथिंग. हे क्रॉसेंट आहे, इथलं फेमस आहे खूप जास्त. आणि हे एक पेन चॉकलेट असं काहीतरी आहे.
शुगर मला असेल ना तर प्रॉब्लेम
So we are trying all this today. आणि इकडे आहे आमच्या कॉफी. मी कॅपेचिनो घेतलंय.
साखर आहे मला नको साखर.
योगेश, तुम्ही काय ट्राय केलंय?
मी का लाते
लाटे कॉफी. लाटे कॉफी छान लागतं, ट्राय केलंय. अँड तुझं काय?
करतोय.
Espresso long.
Espresso.
कसं आहे गाईज ब्रेकफास्ट कॉफी?
मस्त आहे, खूप छान आहे. सगळं ट्राय करणार पण मस्त.
ओके.
हम्म, मस्त
हे जे आहेत ना <clears throat> इथले खारी आहेत हे.
<laughs>
छान आहे, खरंच छान आहे.
पॅरिसची खारी.
आणि ते तिथे आमचं हॉटेल आहे. आणि सगळ्यात मोठं, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तेच बोलले की सगळ्यात मोठं स्ट्रगल आहे ट्रेन शोधा, कोणत्या प्लॅटफॉर्मवरून आहे, मॅप लावा, मग स्टेशन शोधा, मेट्रो शोधा, बस शोधा.
हा,
यामध्ये अर्धा वेळ लिटरली चालला जातो असं मला वाटतं. त्याच्यामुळे ना आमच्यामध्ये आकाश आकाश खूप प्रॉमिनंट झालं आहे.
आकाश, आकाशचं काय म्हणणं?
आकाशला ना आता सगळं माहीत झालं, कुठून कुठे जायचंय, बस कुठून पकडायची आहे, ट्रेन कुठून पकडायची आहे, सगळं तो एकदम प्रॉपर करतो. So that's Y आम्ही दोघं पण खूप निवांत आहोत आकाशमुळे.
Thank you.
सो तुम्ही जर येत असेल ना, तुमच्या ट्रिपमध्ये एकाने कोणीतरी लीड केलं पाहिजे असं मला वाटतं, हो की नाही?
Yes, Akash lead करतोय ट्रिपला. त्याला बोलू.
हो हो
So all of our trip is just lead by everything by Akash.
दोन शब्द बोलू देत का आम्हाला?
हां हां बोला बोला. सॉरी
हां, बोल रे.
तू बोल ना.
सॉरी सॉरी.
तर आज सेकंड डे आमच्या पॅरिस ट्रिपचा. तर तिघही एकदम फुल ऑफ एनर्जी सध्या.
हां हां आहे.
हम्म.
अं, त्यात ॲडिशन मस्त कॉफी आणि क्रोसन खाल्लं.
येस,
आणि मस्त झोप पण झालेली आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
झोप पण झालेली आहे.
हां,
येस.
ठीक आहे, आणि आमच्याकडे बॅग्स पण नाही आहे,
बॅग नाही आहे,
हो यार, बॅग काल खूप बॅग घेऊन फिरलो, बरोबर.
त्यामुळं सर्वात मोठा
त्यामुळे एनर्जी ड्रेन झालेली आज नाही.
हो बरोबर. येस,
आज खूप असं फील भारी वाटतं,
एक्साइटमेंट पण आहे.
खूपच खूपच excited.
The new day,
New place
new place, correct, with new outfit.
आणि वुमन्स डे.
<laughs> Yes. आणि गाइज, वुमेन्स डे आहे तो ये पॉकेट को हम बहुत ज्यादा खाली करने वाले हैं आज.
मेरे पॉकेट ऑलरेडी खाली है, अपने Gandhi ji यहाँ चलते नहीं.
I meant <laughs>
उस पॉकेट को भर दो अपने.
<laughs>
I meant card तो है साथ में. So my A T M card is with me. खूप सारी शॉपिंग करणार आहे आज. Yes, I am so excited.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
आणि हे आहे आर्क डी ट्रियम्फ, छोटं आपलं इंडिया गेट. छोटं नाही, इंडिया गेटपेक्षा खूप जास्त मोठं असं मला वाटतंय, पण हे आहे आर्क the Triumph. मस्त आहे, हो की नाही? हे आर्किटेक्चर खूपच छान आहे इथलं. प्रत्येक म्हणजे जी गोष्ट आहे, काहीतरी युनिक आर्किटेक्चर आहे तिथे. हा व्ह्यू खूप छान आहे, साईडचा व्ह्यू खूप मस्त दिसतोय. आणि आता तुम्हाला क्लिअरली स्ट्रक्चर दिसत असेल. सी, अमेझिंग, खूप छान आहे. बारीक बारीक एकदम डिटेलिंगचं काम केलं. इथे या स्पॉटला जास्त वेळ नाही लागत आपल्याला, कारण जास्त काही नाही आहे. फोटोज इकडून सेमच येतात. सो थोडे फोटोज काढले की फ्री होऊन जातो. सो आम्ही खूप लवकर इथनं फ्री झालोय, हो की नाही? काल आपल्याला खूप वेळ लागला तिकडं, खूप एक्साइटमेंट होती. आज काही नाही, लवकर आटपलं सगळं. इथं कसं क्रॉसिंगसाठी हा फुटपाथ क्रॉसिंगवाला, झेब्रा क्रॉसिंगवाला आहे. अँड इकडे सिग्नल तुम्हाला रेडवाला जर दिसत असेल, ते ग्रीन झालं की तरच आपण क्रॉस करू शकतो, तोपर्यंत नाही. मग सिग्नल फॉलो करावं लागतं आणि करतात. स्वीडनमध्ये पण सेम असंच आहे, जोपर्यंत ते ग्रीन होत नाही आपण क्रॉसिंग करू शकत नाही आणि गाड्या थांबत पण नाही. जसं ते ग्रीन होणार सगळ्या गाड्या थांबतील. बघा, थांबल्यात गाड्या.
आम्ही स्टुडंटमध्ये जसं कार्ड एस एल कार्ड, तसं इथं पण पॅरिसचं एक कार्ड आहे. तर हा पास आहे, ट्रॅव्हलसाठी यूज करतो.
पास हा
हा पास यूज करून आम्ही सेम बसने पण ट्रॅव्हल करू शकतो, ट्रेनने पण ट्रॅव्हल करू शकतो, ट्रॅम.
हा पास दोन दिवसांचा आम्ही काढलेला आहे. अनलिमिटेड ट्रॅव्हल
आपण फुल डे मध्ये किती वेळेस पण मल्टिपल टाइम्स आपण ट्रॅव्हल करू शकतो.
Unlimited travel करू शकतो, ट्रॅव्हल करू शकतो, बरोबर.
तर उद्या आम्हाला परत त्याचा रिचार्ज करावं लागेल.
येस.
हे बघ किती भारी.
Mm, no, no. I'm looking down from up in the sky. I don't quite get how I've been without you for all this time. Good God, I'm bent out of shape now.
Okay, तर आता आम्ही आलो आहे आयफिल टॉवरच्या खाली. ये हे दिसते वरती, हे आहे आयफिल टॉवर आणि काही छान व्ह्यू येतोय, खूप मस्त. तर तिकीट काढायचं आहे आम्हाला. सेकंड फ्लोअरला जायचं असं आम्ही विचार करतोय. सेकंड फ्लोअरला जर गेलं तर ट्वेंटी थ्री युरो तिघांचे की एकाचे? एकाच. Okay, twenty three euro per person असं तिकीट आहे. म्हणजेच अराउंड म्हणजे क्रोनामध्ये जर म्हणायला गेलं तर दोनशे तीस एस सी के आणि इंडियन करन्सीमध्ये मी कन्वर्ट करून इकडे सांगेल किती. आणि टॉप फ्लोअरला जर जायचं असेल तर अजून जास्त चार्जेस आहेत, थर्टी सिक्स युरो आहेत ऑलमोस्ट असं. पण आलो आहे तर जायलाच पाहिजे असं मला वाटतं. फील घ्यायला पाहिजे, काही हरकत नाही आहे, बरोबर. सो येस, असं आहे. आम्ही ऑनलाईन पण तिकीट चेक केलं होतं, पण ऑनलाईनपेक्षा इथे ऑफलाईन काढायला जास्त स्वस्त पडतं आहे. तुम्ही पण तसं प्रेफर करा. जास्त काही गर्दी नसते, इथे येऊन तिकीट काढू शकतो आपण. एवढी अशी ही लाईन आहे. तुम्ही जर ऑनलाईन तिकीट काढलं काढलेलं असेल ना तर एक ॲडव्हान्टेज आहे की तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, तुम्हाला एंट्री भेटते. आणि ऑफलाईन जर काढायचं असेल तर थोडंसं लाईनमध्ये उभं राहून आपल्याला तिकीट काढावं लागतं, पण थांबू
आयफिल टावरच्या खाली. तर आता आम्ही तिकीट काढलेले ती सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. तर बघू आता कसा एक्सपिरियन्स येतो.
शकतो. छानच
ऑलमोस्ट सिक्स्टी नाईन युरो लागले का? सिक्स्टी नाईन युरोमध्ये तीन तिकीट सेकंड फ्लोअर.
आणि पॅरिस सिटीचा view from the second floor खूप छान दिसतंय, पूर्ण सिटी दिसतंय, खूप मस्त. छान आहे ना? मी विचारत होते कसं आहे कसं आहे, सो खूप छान वाटतंय.
खूप छान, खूप छान.
बरं ना, खूप मस्त दिसतंय, खूप छान दिसतंय ते. नाईस, व्हेरी नाईस. पैसा वसूल, फुल पैसा वसूल.
काल आम्ही तिथे उभे होतो आणि तिथून आयफिल टॉवरचं मागचं व्ह्यू येण्यासाठी फोटो काढत होतो. आज आयफिल टॉवरमध्ये आणि तिथला व्ह्यू एन्जॉय करतोय. Dream is dreaming. आम्ही एक किलोमीटर चालत आलो पिझ्झा हटचा पिझ्झा खाण्यासाठी आणि आल्यावर कळतं की ते ओपन होतं सहा वाजता.
सहा ते साडे दहा पर्यंत, बट ऑनलाईन दाखवलं होतं की फुल डे चालू आहे. तर आकाश, तुझं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
मग आता काय?
आता आपल्याला इथून हटावं लागेल पिझ्झा हट पासून आणि दुसरा ऑप्शन बघावा लागेल.
पिझ्झा हटने आम्हाला इथून हटायला सांगितलं.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
आता आम्ही आलोय पॅरिसचं फेमस चॉकलेट खायला.
चॉकलेटचं नाव आहे चॉकलेट शपॉ शपॉ शपॉ.
चपॉन नाव आहे.
हे आहे शॉपचं नाव आणि आतमध्ये तुम्ही गर्दी बघू शकता. लाईनमध्ये थांबली मयुरी आता चॉकलेटसाठी. फक्त खास हिला खायचंय म्हणून आम्ही आलोय, बरोबर ना?
येस, आम्हाला माहिती पण नव्हतं.
येस, बट हिच्या बट आपण हिच्यासोबत थोडं थोडं टेस्ट करू.
हो,
आणि हे आहे ते चॉकलेट ज्याच्याबद्दल मी बोलत होते. खूप फेमस आहे इथे आणि खूप गर्दी असते मेन म्हणजे इथे ना हे चॉकलेटसाठी. ह्या शॉपमध्ये तर खूप जास्त गर्दी होती. सगळीकडेच मिळतं की नाही माहीत नाही, बट इथे मिळालं आम्हाला. याच्यामध्ये पण व्हरायटीज होत्या बऱ्याच, ज्याच्यातली हे आम्हाला आवडलेलं आहे. टेस्ट करायला देतात ते. And now we are going to taste it.
Yes,
Let's enjoy.
Chocolate खाल्लं आम्ही, खूप छान वाटलं. आणि सिटी सेंटरमध्ये फिरतोय तर खूप भारी वाटतंय. साईडला तुम्ही बघू शकता cafe, road side housefull cafe. कसं वाटतं मयुरी तुला इकडे एक्सप्लोर करताना?
छान खूप छान.
तुम्ही बॅक साईडला बघू शकता, फुल आहे पूर्ण कॅफे.
खूप सायकलिंग करता इथं लोक. जेवढ्या गाड्या दिसतात तेवढ्या सायकल दिसतात. हे बघा.